दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर.
राणे नावाचा केंद्र आणि राज्यातही दबदबा आहे. राणेंचा विजय म्हणजे कोकणचा विजय असल्याची गर्जना करत माजी खासदार निलेश राणे यांनी नाणारवरून सेनेचा बुरखा पाडला. पाहुयात पटेल कॅन्टीन येथील सभेत काय म्हणाले निलेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नाणारच्या परिसरामध्ये आज सुद्धा उद्धव ठाकरे जाऊ शकत नाही, राजन साळवी तर लांब लांबपर्यंत जाऊ शकत नाही, पण तिकडे तुमच्या आमदाराचा सत्कार होतो. म्हणजे विचार करा आज कुठल्या परिस्थितीमध्ये आज आपण आहोत. आज अशोक वालमला तिकडे वाटलं नाही की राजन साळवीचा सत्कार करावा, उद्धव ठाकरेचा सत्कार करावा, असं अशोक वालमला कधी वाटलं नाही. सत्कार कोणाचे झाले? नारायण राणे साहेबांचे आणि नितेश राणेचे झाले. तो माणूस तिकडे संघर्ष करत होता, अजित यशवंतराव तिकडे संघर्ष करत होता की कसंही करून हा प्रकल्प रद्द व्हावा, सगळे पक्ष संघर्ष करत होते. हा प्रमोद जठार काय बोलला? परवा विनायक राऊतनी फॉर्म भरला रत्नागिरीमध्ये, त्याच व्यासपीठावर प्रमोद जठार काय बोलला? मी परत नाणार आणणार. आणि परत तू कुठे जाणार? प्रमोद जठारला नाही जाऊ देणार परत. त्याची हिंमत बघा किती, तो आपल्याला अजूनही डिवचतोय. रत्नागिरीच्या व्यासपीठावर बोलतो की मी नाणारला परत आणणार. अरे येऊन तरी दाखव, इथे तीन तीन राणे हिमॅन आहेत, जाशील काय परत? एकदा इकडच्या सगळ्या ग्रामस्थांनी एकदा थांबवला होता, सगळ्या ग्रामस्थांनी पळवला होता, गाडी सुद्धा सोडली नव्हती त्याची पुढे जायला, मग माफी मागून गेला. हे लोक रोजगार देणार? हे लोक, अहो यांचेच बीजेपीचे लोक सांगतायत की प्रमोद जठार तिकडे मुख्यमंत्री साहेबांना भेटायला गेला, साहेब काही करा माझी इज्जत वाचवा, माझी इज्जत वाचवा, कारण का मी आता पत्रकार परिषद घेऊन चाललेलो आहे की मी अपक्ष उभा राहणार. हा बेरोजगार, हा अपक्ष उभा राहणार आणि हा तुम्हाला रोजगार देणार? हा स्वतः बेरोजगार आहे. अख्खं आयुष्य त्याचं मुंबईमध्ये एका स्टुलावरती गेलं, कुठल्या तरी एका बिल्डरच्या दलालीवर गेलं, हा तुम्हाला रोजगार देणार?
पण कसा तरी राणेंचं नाव खराब करायचं, कसं तरी राणेंना आडवं करायचं, ह्याच्यासाठी दिवस रात्र यांची प्लॅनिंग सुरू असते. त्यांना आपलं काही नाही. नाणार गेला तर जाऊ दे, कसं तरी मला सांगा ह्याच्यातून बाहेर कसं मी मुळी, माझी इज्जत कशी वाचेल. हे असे अवलादी, हे विनायक राऊत सारखी लोक. हा उद्या पण आले ना देवगडला, फक्त त्यांना विचारा तुम्ही विकास कामांबद्दल. जसा नितेश राणे बोलतो की सर्वात मोठं 5 स्टार हॉटेल हे नितेश राणे बांधणार, तू काय बांधणार? विचारा त्यांना. मागच्या 5 वर्षामध्ये विनायक राऊत तुम्हाला काय देऊन गेला विचारा, आणि नितेश राणे तुम्हाला काय देऊन गेला, राणे साहेब तुम्हाला काय देऊन गेले, याचा अंदाज तुम्ही लावा. 5 वर्षामध्ये एका वेगळ्या विरुद्ध आमदाराचा हा मतदारसंघ आहे म्हणून तिकडे निधी द्यायचा नाही. पालकमंत्री इकडे कधीही दिसत नाही, फक्त नितेश राणेचा विरोध करायला इकडे दिसतो. विचारा खासदाराला, उद्या येणार इकडे देवगडला, विचारा तू काय केलंस देवगडमध्ये. 5 मुलांना नोकऱ्या दिलेल्या तू मला दाखव, 5 महिला बचत गटांना मदत केलेली मला दाखव, 5 आंबा बागायतदारांना मदत केलेली मला दाखव. जे आपले खेळाडू आहेत, क्रिकेट खेळणारे असतील, वेगळ्या कुठल्या स्पर्धेमध्ये खेळणारे असतील, त्यांना कुठेतरी वर्णी लावलेली आम्हाला दाखव. मेरिट लिस्ट मध्ये विद्यार्थी आले, त्या विद्यार्थ्यांना पुढच्या शिक्षणासाठी पैसे दिलेले मला दाखव. अहो 5, फक्त 5 मागा त्याच्याकडे, 5चीच यादी घ्या, त्याच्यावरती त्याची अवकात नाही, त्याच्यावरती त्याची अवकात नाही. अहो पार्लमेंटमध्ये विचार करा, जो नाणारचा विषय घेऊ शकत होता पण नाणारचा विषय घेतला नाही. त्याला विषय कुठले घ्यावेसे वाटतात की आता कोण मसाला डोसा खात नाही. तो कुठल्या अवलादीचा माणूस आहे? त्याला चिंता कुठे की आता कोण मसाला डोसा खात नाही. दुसरा प्रश्न मला डॉक्टर कुलकर्णींनी दिला, साहेब हा बघा काय विचारतोय, चंद्रावर रॉकेट कुठलं गेलं होतं? चंद्रावर रॉकेट कुठलं गेलं होतं? तुला काय करायचं, तुला जायचं होतं? चंद्रावरती रॉकेट कुठलं गेलं होतं असा एक प्रश्न आहे. म्हणतो खासदारांनी 1000 प्रश्न विचारले, मी तुम्हाला पैज लावून सांगतो, त्याच्यापैकी एक तरी देवगडचा असला तर तुम्ही म्हणाल तर मी हरायला तयार आहे. एक तरी 1000 प्रश्नापैकी, आणि 1000 प्रश्न विचारायला काही जात नाही, मी खासदार होतो 5 वर्ष. ह्याला प्रश्न जे कळत सुद्धा नाही, जे बोलता सुद्धा येत नाही, असा सभागृहामध्ये मांडणारा खासदार आपल्याला मिळालाय. मोठमोठी लोक या मतदारसंघातून निवडून गेली, मी स्वतःला मोठा समजत नाही, ती सगळी मोठी लोक होती, पण ते बोलायला तरी येत होतं त्यांना, ह्याला बोलायला पण येत नाही. अहो तिथे कॉरिडॉर मधून बाहेर चालताना तेव्हा 2009 मध्ये ये राणे का लड़का है, वो राणे साहब है ना महाराष्ट्र में, ये उसका लड़का है, एक वेगळी ओळख होती. आपण रुबाबात चालायचं, राणे नाव घेतलं आपली पण थोडी छाती वगैरे पुढे असते, जरा कोणती ओळखलेली दिसत. हा आता हाच कॉरिडॉर वरून गेला, काय म्हणणार, ये हमाल किधर से आया है? हा पार्लमेंटच्या बाहेर पाहिजे होता, आतमध्ये काय करतोय? हा गेटच्या बाहेर पाहिजे होता, आतमध्ये काय करतोय? अरे हा दिल्लीच्या बाहेर पाहिजे होता, हा इथे काय करतोय? म्हणून तुम्ही विचारा, तू कोकणात काय करतोयस, मतदारसंघात काय करतोयस, विचारायची संधी आहे तुमच्याकडे. एक नाणार प्रकल्प रद्द झाला म्हणजे तुमचं जीवनमान उचलेल अशातला आमचा भाग नाही समजायचा. इथे रोजगार आला पाहिजे, बेरोजगारी वाढते, ती कुठेतरी कंट्रोलमध्ये आली पाहिजे, खाली गेली पाहिजे, दोन हाताला काम इथेच मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सगळे इकडे झटतो. उद्या नितेश राणेला जोड निलेश राणेची असेल, निलेश राणेला जोड नारायण राणे साहेबांची असेल, बघा हे त्रिकोण जर एक दुसऱ्याला जर मिळालं तर तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला मोजायला लागणार नाही, तुम्हाला वाट बघायला लागणार नाही, एवढा पैसा स्वतःहून येणार. एवढं तुम्हाला आज मी या व्यासपीठावरून सांगतो. और राणे साहेब 2014 पर्यंत 2024 पर्यंत तिकडे असणार, नितेश राणे पुढचे 25 वर्ष इकडचा आमदार असणार, त्याला कोण आता हरू शकत नाही. या 2019 मध्ये आता नितेश राणेच्या समोर उमेदवार कोण हे सुद्धा माहित नाही. हे असे बेरोजगार लोक त्याच्यावर टीका करतात, हे दुसऱ्याची दलाली प्रॉपर्टीची करणारे हे ह्यांच्यावर टीका करतात. अरे नितेश राणेंनी केलेलं एक तरी काम, एक तरी विकास काम, आज सरकार तुमचं आहे, बीजेपी सेनेचं आहे, एक तरी विकास काम सांगण्यासारखं या देवगडमध्ये आहे का नाही? दाखवणार का नाही? पण करायचं नाही. कसं आहे, लोक कुठे ना कुठेतरी मतदान टाकत असतात, इथे नाही टाकलं तर दुसरीकडे टाकतील, तिथे नाही टाकलं तर तिसरीकडे टाकतील, या भ्रमात आहेत ते एक सुद्धा मत फुकट जाता कामा नाही. आज रत्नागिरी पासून ते सावंतवाडी पर्यंत वणवा लागलाय, प्रत्येक माणसाला फक्त महाराष्ट्र स्वाभिमान पक्षामध्येच यायचंय, आज असं एक चित्र निर्माण झालंय. आणि फक्त आम्ही विरोधाला विरोध करतोय म्हणून त्याचा परिणाम म्हणून आम्हाला हे सगळं मिळालेलं नाही. कुठेतरी आपल्याला काहीतरी चांगलं दिसावं. राणे साहेबांनी जे आम्हाला शिकवलं, जे संस्कार आम्हाला दिले की मंत्रालयामध्ये रुबाब कसा कमवायचा, तू निष्कलंक राहा म्हणजे मंत्रालय तुझ्या समोर गुडघे टेकेल, तिथे भ्रष्टाचार करू नको म्हणजे मंत्रालय तुझ्या समोर गुडघे टेकेल, तुला कोणासमोर गुडघे टेकायची गरज पडणार नाही. आणि जर तूच टेकलंच नाही तर तुझा मतदारसंघही कधी गुडघे टेकणार नाही कोणासमोर. हे असे संस्कार आम्हाला ज्यांना मिळाले. अहो खानदानी लोक आमचे 3 पिढ्या बसतील, कोकणाची सेवा करतील, त्याच्यासाठी नाही आलो आम्ही. फक्त कोकणाची सेवा, माझ्यानंतर कोणतरी यावं, माझ्या मागून कोणतरी आमदार खासदार व्हावं, अशातला माझ्या उद्याचा खासदार जरी तुमच्यातला झाला मला आनंद वाटेल, पण विनायक राऊत सारखा नाही. तुमच्यातला कोणी चालेल, हा अडाणी माणूस, हा पाकिटमार माणूस परत तिकडे जाता कामा नये, परत जाता कामा नये. अहो तिकडे जाऊन काय मिळालं आपल्याला? 5 वर्षामध्ये काय नाही करत होता, 5 वर्षामध्ये.
कालच कोकणामध्ये गारा पडल्या, माहिती आहे का? चिपळूण आणि संगमेश्वरमध्ये गारा पडल्या. मागे एक चर्चा झाली होती सभागृहामध्ये, पार्लमेंटमध्ये. या चर्चेचं नाव होतं agrarian situation of India. Agrarian situation of India म्हणजे शेती विषयक सगळे तुम्हाला त्या विषयावर बोलायचं. हा माणूस उठला, सभापती महोदय, सभापतींना सांगतो तिकडे विनायकराव, कोकण में गारा पड़ा है, फटाफट पैसा भेजो, फटाफट. नंतर कुठल्या तरी चर्चेमध्ये उभा राहिला रेल्वेच्या, वो हमारे प्लॅटफॉर्म के ऊपर छपड़ा नहीं है. काय म्हणू, मलाच लाज वाटायला लागली, मी टीव्ही बंद केला. मला ह्याला बघितलं तर माझी आबरू जाईल. ट्रेन के ऊपर छापडा नाही, ह्याला कोणी झापडा मारायला पाहिजे होता, तिथेच बंदोबस्त झाला असता. अरे गाराला काय म्हणतात ते तरी विचारून बोल. ते सभागृह आहे जिथे सगळे मोठमोठी लोक बसतात समोर, एवढी मोठमोठी लोक तिकडे बसतात. मी जेव्हा 2009 ला गेलो होतो मला खरं वाटलं नाही, अडवाणी साहेब समोर बसले, <clears throat> ते आमचे कोण ते प्रणब मुखर्जी साहेब समोर बसले, चिदंबरम साहेब समोर बसले, सोनिया गांधीजी समोर बसले. मला खरं वाटलं नाही, एवढं देशाच्या मंदिरात येऊन बसलो मी. आणि तिथे कसा बोलावा की कसा वागावा, एक तर राणे साहेबांचं नाव घेऊन तिकडे गेलो होतो. अहो आज झारा पात्रादेवी जो हा महामार्ग दिसतोय ना, तो राणे साहेबांमुळे झालेला आहे. अजूनपर्यंत 350 किलोमीटरचा महामार्ग अजूनपर्यंत होत नाही, कारण का हे लोक सत्तेवर आहेत. कशी होणार काम? मच्छीमारांचे प्रश्न कसे सोडवले जाणार? अहो हा खासदार पाकिटं घेतो तिकडे मच्छीमारांकडून रत्नागिरीतून, तिकडचा पर्सेंटेजचा सगळा मच्छीमार हा विनायक राऊतला पाकिट देतो. म्हणून वैभव नाईक जे सांगतो तर त्याला विनायक राऊतला इकडे ऐकावं लागतं, तिकडे उदय सामंत जे बोलतो तर त्याला तिकडे ऐकावं लागतं. इकडची भूमिका तिकडे घेऊ शकत नाही, तिकडची भूमिका इकडे घेऊ शकत नाही. तिकडे पर्सेंटेज वाले जास्त आहेत म्हणून तिकडे वेगळ्या आमदाराचं ऐकायचं, इकडे पारंपरिक वाले जास्त आहेत म्हणून इथे वेगळ्या आमदाराचं ऐकायचं. तुमचा आमदार खासदार असं कधी करत नाही, करणार नाही. अहो कोणाची तरी बाजू घ्यावी लागते, लोकांच्या अडीअडचणीला सामोरं जावं लागतं. पण हे किती वर्ष आपण हे सहन करणार आहोत? अहो वाटोळा लावलं त्या बाजूच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, जिल्हा परिषद दिवाळखोरीत गेली, बाजूला तुमचे अनेक लोक तिकडे जात असतात, कारण का तिकडचे अनेक लोक इकडे येत असतात की साहेब आमची चूक झाली, आम्ही राजापूरमध्ये राहतो अगोदर सांगायचो की राजापूरमध्ये राहणारा माणूस सांगायचा अरे देवगडवाले बघा आम्ही राजापूरमध्ये कसे जगतो. आज तिकडची लोक म्हणतात की खरं तर देवगडलाच जाऊन राहायला पाहिजे, आता खरी सगळं काही तिकडेच चाललंय.
तुमचा आमदार तिकडे जसा काम करतो तसा आम्हाला इकडे आमदार पाहिजे. हो, कारण का तिकडे आमदार फक्त पाचवीला आणि बारशाला, दुसरं काहीच नाही. आणि कुठेतरी काय वाईट झालं की लिंबू टोचणार कुठेतरी, हे लिंबू टोचे हा आमदार. विचार करा, हे असे आमदार खासदार त्या सभागृहामध्ये निवडून गेल्यावर आपण काय अपेक्षा काय ठेवायची त्यांच्याकडून? कुठेतरी परिस्थिती बदलायला पाहिजे. आणि ह्या सिंधुदुर्गामध्ये तर खरोखरच राणे साहेबांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर नतमस्तकच व्हावं लागेल की एक विरोधात लाट असून सुद्धा तुम्ही नितेश राणेंच्या मागे उभं राहिला तर खरोखर तुमच्या नतमस्तक व्हायला पाहिजे. तुम्ही तुमच्या माणसाची बाजू धरून ठेवली, जे मी अनेक वेळाला सांगतो की तुम्ही तुमचा माणूस ओळखायला शिकलं पाहिजे, जसं पवार साहेबांना ओळखलं बारामतीकरांनी. अहो, या मतदारसंघामध्ये परंपरा आहे, या मतदारसंघाने एका काळाला ह्याच मतदारसंघातून मुख्यमंत्री गेलेला आहे. कोकणातले दुसरे मुख्यमंत्री ह्या मतदारसंघातून जेव्हा डिलिमिटेशनच्या अगोदर, तेव्हा कणकवली देवगड हा एक मतदारसंघ होता. आणि म्हणून आता विचार करायची संधी आपल्याकडे आहे. मी माझ्यासाठी मत मागायला आलेलो नाही. आज राणे साहेब जर मी जिंकलो तर माझा राणे साहेब एक वेगळ्या नजरेतून, वेगळ्या दृष्टिकोनातून लोक बघायला सुरुवात करतील. एका वेगळ्या दृष्टिकोनातून आपल्या कोकणाकडे बघायचं त्यांचं लक्ष राहील. आज त्यांना वाटेल की बघा इथे लाटेच्या विरुद्ध जाऊन लोक मतदान करतात, ह्यांना विकासापासून वंचित ठेवू शकत नाही. ह्यांना जर विकासापासून जर वंचित ठेवलं तर तीन राणे आपल्याला सोडणार नाही. हे चित्र जरा जाऊ दे महाराष्ट्रामध्ये. आज सगळ्यांचं लक्ष लागलंय की राणेंचं काय होणार, राणेंचं अस्तित्व पणाला लागलंय. ठीक आहे, ठीक आहे, 23 मे ला बघूया इथे गुलाल कोणाच्या कपाळाला लागतो ते. आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, परिस्थिती परत गेल्यानंतर हे वेडी वाकडी लोक परत परत येतील, तुम्हाला काहीतरी सांगतील की आम्ही अध्यादेश रद्द केला वगैरे, असं काही त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. हे घरच्यांना खोटं बोलून घराच्या बाहेर निघतात, हे काय तुमच्याशी खरं बोलणार. आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीला आजपर्यंत जी परंपरा आहे, दर्जेदार उमेदवार इथे निवडून गेले. दर्जेदार उमेदवार मी स्वतःला सांगणार नाही, पण मी एक राणे साहेबांचा सैनिक म्हणून आज तुमची सेवा करण्यासाठी मैदानात उतरलेलो आहे. उद्या जर तुम्ही सेवा करायची संधी दिली तर शेवटच्या श्वासापर्यंत, मरेपर्यंत तुमची फक्त सेवाच करत राहील, दुसरं माझ्या हातातून काय घडणार नाही. फक्त एकदा सेवा करायची संधी द्या, कारण का आता चिन्ह नवीन आहे. हे सगळे येतील तुमच्याकडे उद्या सांगायला, काही लोक तिकडची सांगतील काय नाही राणे साहेबांना म्हणजे हातच, दुसरा अपप्रचार ते करू शकत नाही, कुठल्याच बाबतीमध्ये ते उजवे ठरले नाहीत, म्हणून सांगतील की कदाचित राणे साहेब म्हणजे हातच, हात नाही बाबा फ्रीज आहे.
फ्रीजच्या बाजूचं बटन दाबा आणि मला एकदा परत जसं नितेश तुमची सेवा करतोय तशी निलेशलाही तुमची सेवा करायची संधी द्या.